आषाढी एकादशीच्या निमित्तानं स्वरार्पण प्रस्तुत जाता पंढरीसी ही अभंग रचनाची सुरेल मैफल शुक्रवारी 4 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे रंगमंदिर इथं रंगणार आहे. रसिकांसाठी हा कार्यक्रम विनामूल्य असून त्यात भावस्पर्शी अभंगाची सुरावट अनुभवता येणार आहे. या सांगीतिक कार्यक्रमात झी मराठी सारेगमप आणि सूर नवा ध्यास नवा फेम प्रल्हाद जाधव गायन सादर करणार असून प्राध्यापक निशांत गोंधळी अभंगाचं निरूपण करणार आहेत.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं स्वरार्पण प्रस्तुत जाता पंढरीसी ही अभंग रचनांची सुरेल मैफल शुक्रवारी 4 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे रंगमंदिर इथं रंगणार आहे. रसिकांसाठी हा कार्यक्रम विनामूल्य असून त्यात भावस्पर्शी अभंगांची सुरावट अनुभवता येणार आहे. या सांगीतिक कार्यक्रमात झी मराठी सारेगमप आणि सूरनवा ध्यास नवा फेम प्रल्हाद जाधव गायन सादर करणार असून प्राध्यापक निशांत गोंधळी अभंगाचं निरूपण करणार आहेत. त्यांना हार्मोनियमवर शिवाजी सुतार, व्हायोलिनवर केदार गुळवणी, तबल्यावर संदेश खेडेकर, पखवाजवर प्रसन्न बराटे आणि टाळांवर अमर बोरुटे अशी कसदार साथ संगत लाभणार आहे. कार्यक्रमाचं व्यवस्थापन श्रुती तवटे, ध्वनी संयोजन प्रशांत होगाडे, प्रकाश योजना अभिजित मळगे, मंच सजावट सागर भोसले यांची असणार आहे. स्वरार्पणनं यापूर्वी सुरमई श्याम, आम्हा नादी विठ्ठलू आदी रचली पंढरी यासारखे कार्यक्रम सादर करून रसिकांची मनं जिंकली आहेत. जाता पंढरीसी मैफिलीला रसिकांनी भरभरून प्रतिसाद मिळावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय.